तर जय किसान मित्रांनो, मी आहे Vikram Gaikwad आणि तीस गुंठे जमिनीतून दोन ते अडीच लाख रुपये कमवण्याच्या या चॅलेंजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या भेंडी, चवळी, मक्का आणि दिलपसंत या प्लॉटला जवळपास तेहतीस दिवस पूर्ण झालेले आहे. तर तेहतीस दिवसानंतर आपल्या चवळी या प्लॉटवर जरा कोकडा पडलेला आहे. तर त्यासाठी आपण आज सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा हे यूज करणार आहे आणि बियर कंपनीचं जंप हे इन्सेक्टिसाईड यूज करणार आहे. तर ह्या दोन्हीची आपण आज फवारणी करणार आहे आणि चला तर बघूया व्हिडिओमध्ये.
मनगटाच जोर लावून दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ